Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
नमस्कार, live Maharashtra digital news में आपका स्वागत है. मैं हूं आपका सचिन राठौड़ और अब नजर डालते हैं आज की मुख्य खबर पर.
परभणी जिले के संबर गांव में श्रावणी बैलपोला पर्व बड़े उत्साह और पारंपरिक रीति रिवाजों के साथ मनाया गया. सुबह बैलों को नदी और नालों पर स्नान कराया गया, फिर रंग बिरंगी सजावट से उन्हें सजाया गया. शाम होते होते गांव में बैलों की भव्य शोभा यात्रा निकाली गई. ढोल ताशों की गूंज, पारंपरिक वाद्य और किसानों का नृत्य इस यात्रा का मुख्य आकर्षण रहा. शाम को बैलों को पूरण पोली का गोड़ा घास खिलाया गया. जिन घरों में बैल नहीं है, वहां मिट्टी के बैलों की पूजा की गई. इस अवसर पर रंग बिरंगी मिट्टी के बैलों की जोड़ी की भारी बिक्री भी हुई. मारुति मंदिर से शुरू होकर दत्त मंदिर तक निकली बैलपोला यात्रा में गांव के प्रमुख संत और मान्यवर संस्थानचे नाथ महाराज, बालासाहेब भारती महाराज, करण बोबड़े, आनंद चौहान, सरपंच मारुति पवार समेत अनेक ग्रामस्थ और किसान बड़ी संख्या में उपस्थित थे. गांव और आम के पत्तों की तोरण से सजी गलियां और उत्साह से झूमते किसान, यही नजारा आज संबर गांव में देखने को मिला. बैलपोला ने एक बार फिर साबित किया कि आधुनिक युग में भी बैल का धार्मिक और सांस्कृतिक महत्व किसानों के दिलों में आज भी उतना ही गहरा है.
महादेव दत्तात्रय संस्थान संबर हे गाव आहे. हे या मठाचे संस्थापक आनंद भारती महाराज आहेत. पाचशे आठ वर्षे झाले त्यांना. तेव्हापासून तेव्हापासून पूर्ण कार्यक्रम चालू आहेत. बैल पोळा चालू आहे, त्यांची पुण्यतिथी चालू आहे, सगळे चालू आहे. या वर्षी बी पोळा साजरा झाला आहेच की आता. जयंती होती, पुन्हा त्यां त्या आनंद भारती महाराजाची पुण्यतिथी राहते, त्या त्या निमित्तानं यात्रा राहते, सात दिवस सप्ताह राहते, भजन कीर्तन हे मोठा ते मोठा कार्यक्रम राहते ते सगळ्यात. हां.
पोळ्याच्या शुभेच्छा देतो मी. आमच्या संस्थांतर्फे बी बैलपोळा मोठा साजरा होतो, दरवर्षी होतो. या बैलपोळ्याला पाचशे आठ वर्षे झालीत आणि असाच बैलपोळा उत्सव मोठ्या आनंदानं साजरा करत असतो.
जिल्हा अध्यक्ष परभणी. संपूर्ण गावचा मला मान जवळजवळ चार पाचशे वर्षापूर्वीपासून आहे आणि आता जसं मला कळतंय तसं आमच्या घ भावकीमध्ये कमीत कमी पाचशे घराची भावकी आहे. आम्ही एकोप्यानं राहतो एकोप्यानं राहतो आणि स सर्व एकमेकात एकमेकाला मिळून मिसळून राहून सनी कार्यक्रमाची शोभा वाढवतो. आणि असाच आता सर्व गावकऱ्याच्या वतीनं पोळ्याचा सण साजरा करण्यात येतो. आणि आता हे महाराजाचे बैल झाल्याच्या नंतर आमच्या चव्हाण कंपनीचे, पवार कंपनीचे सगळ्याचे बैलाची मिरवणूक निघते आणि मिरवणूक निघाल्याच्या नंतर सगळे बैलाची मिरवणूक झाल्याच्या नंतर ज्याच्या त्याच्या घरी बरेचसे व्यक्तींना आमंत्रित केलेलं असते जेवणाकरता आणि ते जेवण क केल्याच्या नंतर सगळे आनंदाने एकमेकाने एक एकोप्याने राहतात. हा हा पोळ्याचा बैलाची मिरवणूक जिल्हा परिषद शाळेपासून ते आपल्या मारुती मंदिरापर्यंत एकमेकाच्या पाठीमागे जोड्या लावलेल्या असतात व्यवस्थित आणि त्याप्रमाणे आमचा बैलाचा सण व्यवस्थित साजरा होतो.
पोळ्याची परंपरा ही पाचशे वर्षाच्या पूर्वीचा कार्यक्रम आहे. म्हणजे दरवर्षी श्रावण महिन्यात अमावस्याला पोळा हे सण उत्साहात साजरा केला जाते.
तर पाचशे आठ वर्षापासून ही परंपरा पोळा, आनंदी महाराज यात्रा असते जानेवारी महिन्यात. आणि हे झाल्यानंतर हे पहिला पोळा आनंदी महाराजाचा होतो. त्याच्यानंतर गावकऱ्यांचा अतिउत्साहात पोळा होतो, संपन्न होतो.
आज बैलपोळा साजरा झालेला आहे आणि पूर्ण शांततेमध्ये झालेला आहे. आणि बैलपोळ्याच्या सर्व जनतेला आणि गावकरी संबर जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्व शेतकऱ्याला सुख आणि समृद्धीचे दिवस येवो अशी ही ईश्वरचरणी मी देवाला प्रार्थना करतो.